कारखान्याला उत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार भेटलाय. हा कितव्यांदा पुरस्कार भेटलाय? हा पुरस्कार अ, कोणते निकष ठेवून भेटलेला आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही अ, हा आनंद साजरा करताय, काय सांगा?
भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा दोन हजार साली चालू झाला. आज जवळजवळ पंचवीस वर्ष, दोन हजार पंचवीस साल आहे. दोन हजार पंचवीस वर्षाच्या काळामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला आत्तापर्यंत राज्य पातळीवरचे आणि देश पातळीवरचे असे अठ्ठावीस पुरस्कार मिळालेले आहेत. आज जो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जो पुरस्कार जाहीर झालेला आहे तो भारतातील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचा हा पुरस्कार आज जाहीर झालेला आहे आणि हा पुरस्कार सातव्यांदा मिळतोय. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे भारतातील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना म्हणून हा सातव्यांदा मिळत असलेला हा एकमेव सहकारी साखर कारखाना भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आहे. आणि हा जे पारितोषिक किंवा हा जो पुरस्कार मिळतो हा देश पातळीवरील सेक्रेटरी लेवलवरचे सगळे अधिकारी आणि नॅशनल फेडरेशन यांच्या वतीने हा दिला जातो. त्याच्यातले सगळे जे निकष असतात त्या निकषामध्ये विविध सगळ्या विषयांच्या संदर्भात म्हणजे ऊस उत्पादकता, तांत्रिक गुणवत्ता, वित्तीय व्यवस्थापन, अधिकत्व ऊस गाळप, साखर उतारा, ऊस वाढीच्या योजना, कर्जफेड, व्याज खर्चात केलेली बचत, कमीत कमी उत्पादन खर्च, केलेली गुंतवणूक, वेळात अदा केलेले ऊस दर, ऊस उत्पादकांना दिलेले ठेवीची पासबुके, संचित नफा, कारखान्याचे नक्त मूल्य, शिल्लक कर्ज उभारणी मर्यादा, कारखान्याने उभारणी केलेल्या व उपलब्ध निधी विनियोगासाठी केलेले नियोजन, शिक्षण क्षेत्रातील योगदान व सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून केलेली कामे या सर्व बाबींचा विचार करून कारखान्याला हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आज या निमित्तानं आंबेगाव तालुक्यातील शिरोपाचातील हा जो कारखाना आहे, जो शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असलेला हा कारखाना आणि आत्तापर्यंत मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व संचालक मंडळ काम करतो आणि आत्तापर्यंत जी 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 काही प्रगती या कारखान्याची झालेली आहे त्याला नामदार वळसे पाटील साहेबांचं मार्गदर्शन खूप मोलाचं ठरलेलं आहे.
आणि हे सर्व करत असताना आम्हाला जी शेतकऱ्यांची साथ लाभली, कारण की शेवटी ऊससुद्धा फार महत्त्वाचा असतो. आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऊस पिकवायला सुरुवात केली. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याकडे ऊसाची खूप मोठी कमतरता होती, परंतु अलीकडल्या काळामध्ये शेतकऱ्यांनी दिलेली साथ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे अधिकारी वर्ग आणि कामगार, खरा कणा जो आहे कारखान्याचा, हे सगळे अधिकारी वर्ग आणि कामगार असतात, यांनी केलेलं उत्कृष्ट कामाचं नियोजन याच्यामुळे आज हा चांगला पद्धतीचा जो आम्हाला जो पारितोषिक मिळालेला आहे, याच्यामध्ये मी हा हे पारितोषिक गेल्या वेळेस जसं कामगारांना सांगितलं तसं मी हे पारितोषिक भीमाशंकर कारखान्याशी निगडीत असलेले शेतकरी, कामगार आणि अधिकारी वर्ग यांना हे समर्पित करतो. आणि याच्याच बरोबर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आज दुग्ध शर्करा योग असा आहे की आज कारखान्याचा दहा लाख क्रशिंगचा टप्पा पूर्ण झालेला आहे, ती एक आनंदाची बाब आहे. तिसरी एक आनंदाची बाब अशी आहे की गेले कित्येक वर्ष म्हणजे आम्ही जवळजवळ दोन हजार अकरापासून भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये आम्हाला जागेची खूप मोठी कमतरता होती. सरकारकडे आम्ही प्रस्ताव दाखल केला, सरकारने आम्हाला जवळजवळ तीस ते बत्तीस एकरची जागा संपादित करून दिली. त्याच्या पोटी जवळजवळ आम्ही सहा कोटी चौतीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे सत्तावीस रुपये सरकारकडं तिजोरीमध्ये भरले, परंतु ज्यांची जागा होती ते कोर्टात गेले. बऱ्याचशा सोळा साला सोळा साली आम्ही पैसे भरले, म्हणजे आज पंचवीस नऊ वर्ष हा लढा चालला होता. आणि मग खाली सगळ्या कोर्टातून हायकोर्टापर्यंत गेले आणि काल सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ही केस उभी राहिली आणि सुप्रीम कोर्टाने समोरच्या व्यक्तीची याचिका फेटाळून लावली आणि तशा पद्धतीने बत्तीस एकरचा मोठा भूखंड आज आम्हाला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला मिळालेला आहे. त्याचा असा हा तीन प्रकारचा आनंदाचा आज क्षण आहे आणि हा आनंदाचा क्षण उपभोगण्यासाठी किंवा आनंद साजरा करण्यासाठी आंबेगाव तालुक्यातील सर्व शेतकरी वर्ग आणि आमच्या कारखान्याचे सगळे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, आज इथं उपल उपस्थित आहेत.
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
भाषण करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.